दुर्गंधीयुक्त वास आणि घाणीच्या साम्राज्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील आदिवासी बांधवांचं आरोग्य धोक्यात आलंय. या समस्येकडे ना संबंधित प्रशासनाचं, आरोग्य विभागाचं व ना लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे, असे आदिवासी बांधवांकडून सांगितले जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 मधील आदिवासी बांधव आजही विविध समस्यांचा सामना करताना दिसून येत आहे. येथील आदिवासी बांधव आजही घरपट्टी, पाणीपट्टी आदी शासनाचे कर नित्यनियमाने भरीत आहे. तरी या आदिवासी बांधवांना म्हणाव्या तशा सोयीसुविधा उपलब्ध होत नाही. सध्या तर पावसाळा सुरू झाला आहे. पावसाचं पाणी सोडाच, पक्क्या भुयारी गटारी नसल्यामुळे नाल्यांमधील पाणी थेट घरासमोर साचत असल्याने या आदिवासी बांधवांना विविध आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. विशेष बाब म्हणजे वॉर्ड क्रमांक 2 मध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आले होते. मात्र हे पेवर ब्लॉक निघाल्यामुळे वॉर्डात खड्डे होऊन दुर्गंधीयुक्त पाणी साचत आहे. बोगस काम केल्यामुळे हे चित्र बघावयास मिळत असल्याचं येथील आदिवासी बांधवांतर्फे सांगितलं जात आहे. सध्या याच परिसरात घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधीयुक्त पाणी साचत असल्यामुळे रोगाला आमंत्रण मिळाल्याने लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न चांगलाच ऐरणीवर आलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून उद्भवलेल्या या समस्येकडे ना संबंधित विभागाचं लक्ष आहे ना लोकप्रतिनिधींचं, तसेच आरोग्य विभागाचंही याकडे साफ दुर्लक्ष झालंय. निर्माण झालेल्या या समस्येमुळे आदिवासी बांधवांच्या आरोग्याला काही धोका पोचलाच तर याला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग राहील, असा इशारा आदिवासी बांधवांनी दिलाय. सुदाम भामरे, मालपूर प्रतिनिधी.